ए
ನಾನು ನಿನ್ನ ಗೆಳತಿ, ನಾನು ನಿನ್ನ ಅಣ್ಣ, ನಂದು ಅಣ್ಣ.
तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आत्ता उठलो आहे आणि थंडी मात्र जाम आहे. खाली कलिंगड लावायचं आहे, त्यासाठी कामगार बघायला जायचं आहे. काल संध्याकाळी सांगितलं त्यांना की या सकाळी कामाला, परंतु अजून मात्र आले नाही आहेत, कारण की सध्या तर कामगार भेटणं खूप मुश्किल झालेलं आहे. आता त्यांना घरातून <laughs> बोलून आणावं लागते. मी शेतात राहतो, हे माझं घर इथंच आहे आणि शेतामध्येच आहे. बघा शेत आमचं. इकडे झेंडूचे फुले आहेत पिवळे आणि त्यामध्ये लाल झेंडू पण मिक्स झालेले आहेत. त्यांना नर्सरीवाल्यांनी गोळ केलेला आहे. आणि परत इकडे बिजली आहे, ठीक आहे. आणि जो खाली रिकामी प्लॉट दिसत आहे तिथे कलिंगड लावायचं आहे आपल्याला. आणि आपलं टार्गेट आहे रमजानच्या आधी कसंही तो कलिंगड यायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर कलिंगड कसं लावता येईल आणि लागवड कधी होईल याचं लक्ष आहे, ठीक आहे. तर आपण आता माणसं बोलवायला गावाला जायचं आहे आणि बोलून लगेच मल्चिंग ड्रीप टाकून आणि मल्चिंग टाकायची आहे. आणि आपला डेली ब्लॉग येणार आहे, रोजचा अपडेट पण देणार आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो आणि बाकीचे सर्व जे काही कोण बघत आहे माझे ब्लॉग, त्यांना विनंती करतो चॅनलला नक्की फॉलो करून घ्या, ठीक आहे. आत्ता मी निघत होतो कामगाराला आणायला. खास एक नंबर माणूस आला आमचा सोम्या. काय हा आला म्हणजे संपलं, दुसरं कोणी याची गरज नाही आहे. मग सोम्या आला का तू? मग हे आहे सोम्या, कामामध्ये एक नंबर माणूस, ठीक आहे. तर अजून दोन माणसं लागतात आपल्याला, एक दुसरा आहे संजय आणि सोम्या. अजून एक आप्या वगैरे आलं तर काम होऊन जाईल. कसं मल्चिंगचं काम आहे, मल्चिंगला 4 माणसं लागतात, म्हणजे आळीपाळीनं ते माती ओढावं लागते, थोडंसं जड काम आहे, त्यासाठी माणसं मात्र लागत आहे. सोम्या त्यासाठी आहे आपला, ठीक आहे. तर बघूया आपण जातो आता. आपण कामगार दुसरीकडे जाण्याच्या आधी आपण त्यांच्याकडे गेलं तर बरं होईल, नाहीतर गेलं म्हणजे काम सगळं खोळंबा व्हायचं. चाललं आपण कामगार आणायला. या हा मागचं जे कामगार आहे हे आता आंघोळ करून येतो म्हणताय, हिचं पण गॅरंटी कमी दिसतंय, ठीक आहे. तो पण बघूया आपण.
माझा फोटो करायला का तिकडे करायला?
जाऊन ये, लवकर यायचं. चलो, आली आमची गँग चालू आहे आता शेताकडे. आणि हा माणूस परत जाऊन दुसरीकडे जाणार होता, याला पण ओढत घेऊन आलेला आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये आंघोळ करून आला आमचा ड्रायव्हर. हो अण्णा, आप्पासाहेब,
5 मिनिट इकडे.
थंडी मात्र जाम आहे, त्याला झिरो गाडी चालवायला.
हा हा हा
ए
काल होगेत.
ए ये की बे
हा धुवून आलो. हातपाय धुतले नाही केलं, तोंड एवढं
केलो. या बघा रस्ता आमचा कसा आहे.
एवढं धुतलो आणि आलो.
काय झालं?
फक्त तोंड एवढं धुवून आलो म्हणलं.
तोंड धुवून आलो.
कसं आहे ते काल आहे ना धुवून आलो.
साहेब, तुम्ही सांगितलं की आम्ही निघालोच नाही.
म्हणजे तुम्ही आंघोळ केलं नाही?
मी बी दंडच करून आलो, मी बी आंघोळ केलो नाही.
मी तेच म्हणतोय, 2 मिनिटात, दोन पण नाही, 2 मिनिटांमध्ये हा माणूस कसा काय आला? हा?
नाही
तोंड धुवून आलाय थंडीमध्ये, थंड पाणी पळा म्हणून.
मी बी मी बी तोंड धुवून लगेच.
ठीक आहे, कोई बात नाही. चलो, सकाळ सकाळी काम होत आहे.
हळूहळू.
इथे काटे वगैरे आहेत बरं.
अय्यो, मेळ मालक निघतला ಮನುಷ್ಯನ್ ರಗಡವ म्हणत आहे आनंद झालाय असलं सारव माणसं अल्ला.
आलो बघा आम्ही घरी आता. सोम्या टाईट मध्ये. सावकाश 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 सावकाश.
हळदी हळदी.
ओके, चलो सोम्या, let's go.
ओके.
असू द्या, असू द्या. चलो, घे ये.
हे आणो सर.
हा, ये घे, हा घे.
तुम्ही ते स्टँड घ्या सर.
चिमी. हो, आता सकाळ सकाळी हे काम मोकळा करून मोकळा होऊन टाकायचा. आज 2-3 दिवस झालं ड्युटीला गेलं नाहीये, फक्त काय ना काय कारण सांगायचं आणि घरीच बसलोय. ठीक आहे, आता आपण हे पहिलाच समोरचं काम करून घेऊया, कारण की दिवस चाललेले आहेत, पाणी पण सोडायचं आहे. आज एक दिवस, आज आणि उद्या दिवस पाळी, नंतर नाईट पाळी आहे, म्हणजे लाईटची लाईट नंतर येणार नाही आहे. ठीक आहे, त्यासाठी सुरुवातीला पहिलं हे काम करून घेऊया आपण. या पटकन ए गँग, चला लवकर. कसलं स्टँड? ए त्याची गरज नाही आता, थोडं हे करायचं नंतर हे करूया. चला चला चला, ए चला रे. अजून ह्यांचं बघ आलेलं आहे घरी, आता आळम टाळम करायला लागले ते थंडीमध्ये. बघा मित्रांनो, फुल कसं आहे बिजलीचं, दाखवतो तुम्हाला.
हे बिजलीचं रोप आहे, फुल आहे, हे बघा. ठीक आहे, पलीकडे झेंडू आहे, त्या कोपऱ्याला कांदा आहे आणि हे इथे कलिंगड लावायचं आहे. खाली ज्वारी आहे. सकाळी सकाळी शेतामध्ये फिरायची मजा वेगळीच आहे मित्रांनो. ठीक आहे, फक्त हे पाईप लावून टाकलेला आहे. जवळजवळ 4.5 ते 5 फुटाचं बेड आहे. ठीक आहे, बेड व्यवस्थित मारून घेतलेला आहे. त्यावरती खत वगैरे टाकून दिलो आहे, भेसळ डोस टाकून दिला आहे, शेणखत टाकून दिलं आहे आणि आता आपण मल्चिंग टाकून द्यायचं आहे. आणि मल्चिंग टाकले आज दुपारनंतर पाणी सोडून टाकायचं आहे आणि नंतर 2 दिवसानंतर छिद्र पाडून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही आहे आमची शेती. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग नक्की आवडला तर कमेंट मात्र नक्की करा. मित्रांनो, वडिलांना सांगितलं होतं पाणी देताना इथं थांबा म्हणून, शेवटी पाणी बेडच्या आतमध्ये टाकले सोडलेलं आहे. आता मल्चिंग टाकायला थोडं अडचण होणार आहे. ठीक आहे, काय हो बघूया आपण. अडचण मात्र होणार आहे कारण की भरपूर पाणी गेलेलं आहे. आधी हे सगळं 2 बेड 3 बेड भिजलेले होते, मध्ये कुळू मारून घेतलेलं आहे. ठीक आहे, परत हेच बोंब झालेलं आहे बघा. चलो, कामाला मात्र सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर करून मोकळं व्हायचं आहे. 20 mmची पाईप आहे, ड्रीप पाईप.
तुम्हाला तसं
ठीक आहे,
ಅರಿ ಸಂದಣ ಯಾರು ನೋಡೋದ ಇಲ್ಲಿ.
चलो. हां, अरे असं नका करू, असं नका करू, असं नका करू. हां, अरे अरे सगळं घोळ होत आहे.
ಹಾ ಬಿಡ ಹಂಗೆ.
ಇಲ್ಲಂದ್ರ ನಾ ತಿರುಗಿಸ್ತ, ನೀವು ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ ಜಗ್ಲಕ್.
ए नी होगू सुम, तू जा पुढे. असं कामामध्ये प्रॉब्लेम झाला. <laughs> अजून परत खाली ठेवले. सावकाश सावकाश सावकाश, घाई गडबड करू नका. ते नंतर हे झालं असेल तर ते काढून घेता येते, ऐकून घ्या, नंतर काढून घेता येते. फक्त तुम्ही ओढा आधी पहिला, काय अडचण नाही. हां हां, सरळ जाऊ दे बघ. आणि तिथे जास्त अंतर ठेवू नका बरं. हां, बस तेवढंच.
हे सकाळ सकाळचं 8 वाजेला आहे. 8ला सुरुवात झालेली आहे कामाची, कारण की नंतर ऊन वगैरे पडलं तर काम मात्र होणार नाही. त्यासाठी सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे कामाची. कामात थोडीशी गती आलेली आहे. पहिली लाईन टाकून झालेली आहे. असे टोटल 16 लाईन आहेत. ठीक आहे, बस बघा किती किती आहेत. हां, अजून सोडा तुला, अजून सोडा, अजून सोडा. हां, बस बस बस. संपत आलेलं आहे, राहिलेलं आहेत. नवीन जे काही ड्रीप आणलेलं होतं जवळजवळ ते 10 लाईन पुरलेत. बाकीचे जे काही 6 लाईन आहेत ते जुन्या ड्रीप टाकत आहे. फक्त एकदा वापरलेले होते टमॅटोसाठी आणि तेच आता याला वापरलं आहे. आणि नंतर आता चेक करावं लागेल. नवीन ड्रीपचं आम्ही मल्चिंग टाकून देणार आहे, तोपर्यंत लाईट येते. नंतर हे एकदा चाचणी केलं कुठं काय लिकेज आहे, मग हे सगळं क्लिअर करून मगच पुढचं जे काय आहे बंदोबस्त आहे ते करायचं आहे. सकाळचे वाजले जवळजवळ 8:45 आणि भरपूर काम झालेलं आहे. अजून काम होणं बाकी आहे. जोपर्यंत मल्चिंग यावरती हातरत नाही तोपर्यंत जीवात जीव नाही, कारण की मला खूप कामं आहेत, याच्यामुळं भरपूर माझं नुकसान होत आहे. आणि विशेष म्हणजे ड्युटी माझी अपसेंट होत आहे. ड्युटीचा लय प्रॉब्लेम झाला आहे. 3 ते 4 दिवस झाला मी ड्युटीला गेला नाही आहे आणि हे इश्यू होत आहे. बघूया आज कंप्लीट झालं तर उद्या जायला बरं.
अरे
दुपारचे वाजलेत 11:30, 11:45 आणि निम्म्यापेक्षा जास्त झालेला आहे मल्चिंग आतरून आणि चालू आहे कष्ट. माझं टार्गेट आहे 2पर्यंत कंप्लीट करायचं, परंतु आता जेवायला पण सोडायचं आहे. सकाळपासून नाश्ता नाही, काय नाही. सकाळी उठल्या उठल्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्या मी इथं कलिंगड लावणार आहे. हा एक मध्ये एक गॅप सोडला आहे तिथं, कारण की एक जॉईंट येणार आहे त्यामुळे. चला आता मित्रांनो जेवायला सोडणार आहे. जवळजवळ 8 लाईनं हातलेलं आहेत मल्चिंग. भूक लागली का रे सोम्या?
भूक लागले. ए तांबे घ्या की
घ्या. हे तर पाक येडा झालाय, काय नाही, शिव्या खाऊ खाऊन माझं तिचं पोट भरलेलं आहे. बघा थोडं हातोडी घे, हातोडी घे.
चलो जेवायला.
शेतकरी मित्रांनो, आता मल्चिंग मात्र टाकायची आहे आणि कामगार मात्र जेवायला बसलेले आहेत. एवढ्यात फोन आलेला आहे पेरणीसाठी. गहू पेरायचा आहे. अर्धा एकर आहे, जवळच आहे. मग आता आपण गहू पेरण्यासाठी चालू आहे. तोपर्यंत त्यांनी जेवण करून विश्रांती घेणार आणि मला मात्र विश्रांती नाही आहे. तर एवढं पेरणी केल्यानंतर परत मल्चिंग टाकायला जावं लागेल. आता चालू आहे आपल्या एक छोट्याशा ट्रॅक्टरमध्ये. Let's go. इथून जायचं थोडं अवघड आहे, रस्ता थोडा खराब आहे. छोटी ट्रॅक्टर आहे, थोडा भीती असते पलटी व्हायची, त्यामुळे थोडं सावकाश घ्यावं लागेल मला इथून. तर रस्ता मात्र तुम्हाला दाखवतो कसा आहे आणि पेरणी करतानाही तुम्हाला दाखवतो मी पेरणी कशी करतो. या एरियामध्ये आपलं नाव आहे पेरणी करण्यासाठी. मी पेरणी छान छान करतो असं सगळं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. रस्ता खूप खराब आहे. एक प्रकारे भीतीच असते गाडी पलटी व्हायची. त्या दिवशी मी पेरणी केलो, बट सीन काय झालं, रान ओलं होतं म्हणून अर्धवट सोडलेलं आहे बघा.
अर्धवट सोडलाय तो, एवढंच पेरणी केलं झालं आहे, कारण की पूर्ण रान ओलं होतं, त्यामुळे मी काय पेरणी केलं नाही आहे. तिला म्हटलं बाबा 2 दिवस जाऊ दे, मगच पेरणी करतो म्हणून सांगितलं. ठीक आहे, आता लावून घेऊ आपण गाडी. थोडा गाडीत कचरा वगैरे अडकला तेही काढून घेऊया. म्हणजे हे बघा, काल पेरणी करायला गेलो होतो, तो रान पण खराब होतं, कचरा अडकला याच्यात, दिसतंय का किती कचरा अडकलाय. करी मात्र अजून आले नाही आहेत, तोपर्यंत आपण बोर खाऊया, आंबट बोर. ठीक आहे, हे गावाकडची जी काही मजा आहे ना यात वेगळीच आहे. थोडं आंबट गोड आहे, जास्त पण गोड नाही आहे. अजून पिकले नाहीत, पिवळे जास्त आहेत. पिवळे जास्त आहेत. पेरणी झाली मित्रांनो, आता चाललोय घरी. अर्धा एकर पेरणी होतं. चलो टाटा बाय बाय. आलो घरी आता. आमचे कामगार मंडळी झोपलेले आहेत, काही लोक गेलेले आहेत. बघूया कोण कोण गेले, काय कोण कोण राहिलं. त्याने झालो मित्रांनो. हे जे जेवढंही मल्चिंग होतं हे सगळं नवीन ड्रीप आणलेलं होतं, नवीन लाईन होतं. आणि हे बाकीचे जेवढी 6 लाईन आहेत हे जुने होते. <laughs> एवढा त्रास दिला यामधले जवळजवळ निम्मेहून जास्त जे काही
ड्रीप होते सगळे खराब होते आणि आता आम्ही सगळे चेक करून फायनली जवळजवळ 2 तास झालं ह्याला चढतोय, फायनली हा क्लिअर झालेला आहे. आणि बघूया आता हे बाकीचं जे काही मल्चिंग आहे आपण आता अंदरून ठेवूया. खूप परेशानी झालोय. सोम्या तोडला का रे हे? सोम्या बघा मित्रांनो तोडलाय वाटतं. नाही नाही नाही,
तोडा नाही हो मित्रा, बाकीचं राहिलेलं उद्या
हां ठीक आहे ठीक आहे, असू दे आता. हां ओके आहे ना, चलो बाकीचं उद्या नाही आता करून टाकूया. चलो let's go. Somya बसू नको.
मग काय मी का का कमरू.
ಎಕಡೆ
ಈ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ನೋಡು. ಪಾದು
ಫೋನ್ ಮತ್ತೆ
ए
ನಾನು ನಿನ್ನ ಗೆಳತಿ, ನಾನು ನಿನ್ನ ಅಣ್ಣ, ನಂದು ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ, ಚಲ ಚಲ ಸುಧೀರ್ ಬಾ.
आता काम संपत आलेलं आहे, मजा यायला यांना आहे ना रे.
ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ ಚಲ ಚಲ.
खाली काम झालेलं आहे मित्रांनो, एक राहिलेली आहे, एक रांग राहिली आहे. बघूया उद्या भेटलं तर लावूया. आणि उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी चॅनल नक्की फॉलो नक्की करून घ्या. धन्यवाद.